नमस्कार मित्रांनो, निवडणुकीआधीच एकनाथ शिंदेंना मोठा धक्का, या नेत्यांनी सोडली साथ. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का बसलाय. त्यांच्या शिवसेना पक्षातील एक बडा नेता त्यांची साथ सोडणार असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. दरम्यान राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. साधारण सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यात या निवडणुका होण्याची शक्यता आहे. दरम्यान त्याआधी शिवसेनेतील बडा नेता शिंदेंची साथ सोडणार असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी महायुतीतील शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व भाजपने तयारी सुरू केली आहे. तर महाविकास आघाडीने देखील निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. दरम्यान सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांमध्ये इन्कम सुरू झाले आहे. दरम्यान आता राजकीय वर्तुळात नवीन चर्चा सुरू झाली आहे. शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत हे एकनाथ शिंदे यांची साथ सोडणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. शिवाजी सावंत हे शिवसेना आमदार तानाजी सावंत यांचे भाऊ असल्याचे समजते. शिवाजी सावंत हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. म्हणजेच महायुतीतील पक्षांमध्ये फोडाफाडीचं राजकारण सुरू झालं आहे का, अशी आता प्रश्न उपस्थित होत आहे. जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत हे लवकरच शिवसेनेला रामराम करणार असल्याची चर्चा आहे. शिवाजी सावंत भाजपमध्ये जाणार असल्याचं म्हटलं जात आहे. शिवाजी सावंत हे आमदार तानाजी सावंत यांचे बंधू आहेत. शिवाजी सावंत हे भाजपमध्ये गेल्यास शिवसेनेला मोठा फटका बसण्याची सुद्धा शक्यता आहे. मग एकनाथ शिंदेची ताकद वाढणार याकडे आपण थोडं लक्ष देऊया. राज्यात सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होण्याचे अंदाज आहेत. या निवडणूक टप्प्याटप्प्याने होण्याची शक्यता आहे. याआधी एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची ताकद वाढताना दिसून येत आहेत. लवकरच अमळनेर येथील एक माजी आमदार शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता आहे. शिरीष चौधरी हे अमळनेर माजी आमदार आहेत. ते अपक्ष म्हणून निवडून आले होते. लवकरच शिरीष चौधरी हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे समजत आहेत. शिरीष चौधरी यांच्यासोबत जवळपास 400 ते 500 कार्यकर्ते ते पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे समजत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीआधी शिरीष चौधरी हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे समजत आहेत. असं झाल्यास जळगाव अमळनेरमध्ये शिवसेनेची ताकद वाढणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.